हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
उबाठाला या ठिकाणी रामराम ठोकलेला आहे, आज प्रवेश झालेला आहे. आज भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकून आपण या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
मी <clears throat> बऱ्याच दिवसापासून काँग्रेसमध्ये कार्यकर्ता आणि उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो.
आपण कोणत्या गावाचे, कुठून आलेले आहेत?
आम्ही वाघारून आलेले आहे.
बरं, आपण उबाठाला या ठिकाणी रामराम ठोकलेला आहे, आज प्रवेश झालेला आहे, काय याचं मागचं कारण काय?
याचं कारण असं, शिवसेनेचे आमचे जे नेते समजा जिल्हाध्यक्ष होते किंवा उपजिल्हाध्यक्ष होते, त्यांनी म्हणजे आम्हाला फक्त आमच्याकडून फक्त काम करून घ्यायचं आणि ते दुसऱ्यांना म्हणजे आम्ही त्यांच्यासोबत फिरायचो, ते दुसरीकडे चालले जाता. मग मला एक म्हणायचं आहे, आता फक्त जे नेते आपले जेवढे नेते महाराष्ट्रामध्ये नेते मी होते, एकच नेता असं आहे आपला बाळासाहेब ठाकरे, हेच फक्त शोभासारखे लढताय, बाकी सर्व असे इकडे दुसऱ्याकडे जात आहे.
आता पुढचं पाऊलवाट कसं असेल पक्षवाढीसाठी?
पक्षवाढीसाठी असे आहे की जे आपला मागासवर्गीय समाज आहे टोटल, त्यांनी एकजूट व्हावे आणि एकजूट होऊन त्यांनी आपले जे वंचित बहुजन आघाडी जे उमेदवार असतील त्यांना निवडून द्यावे.
तुम्ही काय प्रयत्न करणार?
आम्ही प्रयत्न असे करू की सगळ्यांना सांगू की बा मला जे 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 काही कॅटेगरी समजा तुमच्या सवलती भेटत आहे तुम्हाला, ते आपल्या बाबासाहेबांमुळेच भेटत आहे.
आज भारतीय जनता पार्टीला रामराम ठोकून आपण या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
काय सांगणार, आम्हाला तो भारतीय जनता पार्टी पक्ष चालत नाही होता. आता आमचा पक्ष आहे, स्वतः आमच्या बाबासाहेबांचा नातवाचा पक्ष आहे, आम्हाला त्याच्यासोबत काम करायचं आहे.
बरं,
जे काही आमच्यावर अत्याचार होत होते ते आमच्या पक्षाचे माणसं ऐकत नव्हते,
म्हणजे एकंदरीत नाराजगी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये तुमची होती, त्यामुळे बरं, कुठले सरपंच तुम्ही, कोणत्या गावाचे?
आम्ही तो पक्ष सोडून दिला. वाघारी गावचे.
वाघारी गावचे. बरं, रामराम ठोकलेला आहे आणि आज प्रवेश केलेला आहे, काय सांगाल?
हो, मी <clears throat> बऱ्याच दिवसापासून काँग्रेसमध्ये कार्यकर्ता आणि उपाध्यक्ष म्हणून काम करत होतो. परंतु काँग्रेसमध्ये काम करत असताना प्रस्थापित जी मंडळी आहेत ते वंचित जे आहेत लोक किंवा कार्यकर्ते जे आहेत त्यांच्यावरती फक्त त्यांचा कार्यकर्ता म्हणून वापर करायचा आणि कुठल्याही निवडणुकीमध्ये किंवा कोणत्याही ठिकाणी त्यांना सन्मानाची भूमिका किंवा वागणूक देत नव्हते. आणि ह्या गोष्टीची सल माझ्या मनामध्ये बऱ्याच दिवसापासून होती. म्हणून आज प्रस्थापित मंडळी जी आहे किंवा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीचे जे पदाधिकारी मंडळी आहे किंवा नेते मंडळी आहे, त्यांच्या वागणुकीला आणि त्यांच्या कार्यपद्धतीला कंटाळून मी योग्य मार्ग जो निवडला, आपले बाळासाहेब प्रकाशजी आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने वंचितांना न्याय मिळेल ह्या पक्षामध्ये या अपेक्षाने मी जाहीर आज जिल्हाध्यक्ष आणि युवकचे जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे.
सर, आपण कोणत्या क्षेत्रात म्हणजे कोणत्या गावाला तुम्ही काँग्रेसला काम करत होते?
मी जामनेर तालुका या ठिकाणी तालुकाभरमध्ये काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून सक्रिय सहभाग माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये असायचा आणि पूर्ण तालुकाभर माझं नेटवर्क होतं काँग्रेसच्या पक्षामध्ये असताना.
बरं बरं.
परंतु माझ्या कामाला योग्य न्याय न मिळाल्यामुळे मी काँग्रेसला रामराम ठोकलेला.
आपण वकील क्षेत्रामध्ये आहेत.
मी ॲडव्होकेट पण आहे. सुरुवातीला संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष म्हणून जामनेर तालुक्यामध्ये संभाजी ब्रिगेडचे जे ध्येयधोरण आहे ते संभाजी ब्रिगेड म्हणजे काय, हे जी चळवळ आहे संभाजी ब्रिगेडची, ही सुरुवात मी जामनेर तालुक्यामध्ये मीच केलेली आहे. त्याच्यानंतर काँग्रेसमध्ये काही दिवसांनी सामाजिक संघटनेत काम केल्यानंतर काँग्रेसमध्ये राजकीय पक्षात मी प्रवेश केला आणि तेव्हापासून मी बहुजन समाजाच्या ज्या चळवळी असतील किंवा ज्या राजकीय संघटना असतील किंवा सामाजिक संघटना असतील त्यांच्यामध्ये मी नेहमी सक्रिय सहभाग असतो माझा आणि कोणत्याही बहुजन चळवळीला माझा सक्रिय पाठिंबा असतो.
हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा। हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा।
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.